नमस्कार माझ्या ब्लॉगमध्ये. तर मी आज आलेलो आहे सागरगडला भेट देणार आहे आज मी. तर आता आम्ही इथं पोचलेलो आहोत बेस विलेजला. कार्ले गावापासून आतमध्ये आला 4 किलोमीटरवर का आपल्याला इथं एक पार्किंग लागते आणि तिथून अशी एक वाट आहे, तिथं एक पोस्टर आहे. तर चला आता आपण ट्रेक सुरू करूया. अशी पायवाट आहे आणि असं एक छोटासा झरा आहे. तर वाट सरळच आहे, आपल्याला सरळ सरळ जायचं आहे. थोडाच पुढं आल्यावर एक आपल्याला झरा लागतो, धबधबा. तो क्रॉस करून आपल्याला पुढे जायचं आहे.
कुठून गेलं देवा इथे? गेलं ते?
तर धबधब्याच्या पुढं आल्यावर आपल्याला इथं काही देव दिसतात. इथं पायऱ्यांचे अवशेष आहेत, बघू शकता. ही सरळ वाट गेलेली आहे गडावर. जसं आपण पुढे येतो आपल्याला पायऱ्या दिसतात चांगल्या पद्धतीने आणि पावसाळा असल्यामुळे पायऱ्यांना शेवाले आलेले आहे. चढताना सावकाश चढा, कारण पाय सरकतात. आणि पुढं आल्यावर अशी चढाई लागते. पायऱ्या खूप सरळ आहेत, दमायला होते, बघू शकता.
जाऊ शकतो.
जसा पुढे येतो तसं अजून एक आपल्याला देवांचे अवशेष दिसतं इथे. त्याच्या बाजूला एक वाट आहे. तर चला आता आपण सिद्धेश्वर वॉटरफॉलचा पॉईंट बघून आलो आहोत. आता सागरगडची ट्रेक सागरगडकडे जाऊया.
तर आता आपण वरती पोचलेलो आहोत आणि आता आपली चढाई संपलेली आहे. आणि इथून बघू शकता परिसर, सिद्धेश्वर धबधबा किती सुंदर दिसत आहे आणि आजूबाजूचा परिसर. तर इथून सिद्धेश्वर गडाकडे वाट आहे आणि मागून गेलेली वाट ती आपल्याला गडाजवळ जाण्यासाठी आहे. चला आपण पहिले सिद्धेश्वर मंदिरातून जाऊन येऊ. पुढे आपल्याला माकडं दिसतील. ती दुसरी वाट होती आणि ही वाट आहे जिथे या मंदिराजवळ एक बाईक येते.
आणि आपण ज्या वाटेने आलो.
इथं बघू शकता माकडं. सिद्धेश्वर मंदिराच्या पुढे आल्यावर आपल्याला इथे एक धाम दिसते. विहीर बघू शकता तुम्ही, पिण्याचं पाणी आहे. वा, इथं बघू शकता सिद्धेश्वर धबधबा. तर आता आम्ही सिद्धेश्वर देवळाच्या इथून आलेलो आहोत आणि इथे एक वाडी लागते. तर वाडीच्या बाजूने ते पायवाट गेलेली आहे, ते आपल्याला पुढे गडाजवळ सोडेल. तुम्ही इथं कोणाला पण विचारलात वाट तर सांगतील तुम्हाला. तर आता आम्हाला पुढे पायवाट भेटलेली आहे, तर आता आम्ही इथून जातो. ही शॉर्टकट वाट आहे, आपल्याला सागर गडाजवळ नेतो आणि ती होती ती वाट ती आपली थोडी लॉंगकट होती. जर तुम्ही येत असाल तर नक्की तुम्ही विचारून येत जा, कारण इथं वाटा तुम्ही चुकू शकता. आणि सोबत गाईड पण घ्या इथून वाडीवरनं, तुम्हाला मग काही भीती नाही. तर आम्ही त्या देवळापासून पुढे आलो आहोत आणि इथून एक शॉर्टकट रस्ता आहे, तो आम्ही बघतो आता. तर पुढे आल्यावर एक असा पठार लागतो आणि पठारावरनंच पायवाट आहे मळलेली. जी मळलेली पायवाट आहे त्या वाटेतच जायचं आपल्याला, पुढे चालत राहायचं आहे.
इथं भारी फोटो बघ. काय रे तू घ्यायला? पटकन का रे, पटकन का रे, पटकन का रे, तिकडनंच का फुलं पण घे.